नमस्कार शेतकरी बांधवांनो, Dhanraj Enterprises कराडमधून बोलते. आज आम्ही शेतकरी बांधवांसाठी एक चांगली मशीन घेऊन आलो आहोत की ज्याची सर्व शेतकऱ्यांना आपल्याला सतत गरज भासत आहे. जर का आपण आपल्या शेतीविषयी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी ज्या ठिकाणी व्हिडिओ चालू आहे त्याच ठिकाणी खाली सबस्क्राईब हे बटन आहे, त्यावर क्लिक करून चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण B C S या कंपनीचा पॉवर विडर पाहणार आहोत. या पॉवर विडरचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आल्यावर भर लावण्यासाठी आम्ही चार प्रकारचे मॉडेल घेऊन आलो आहोत. खास आले व इतर कामांसाठी उपयुक्त, direct P T O through चालणारा, झिरो मेंटेनन्स, कमी वजनाचा, सरी व ब्लेडनुसार चाके व रोटर कमी जास्त करता येणार, जगातील नंबर वन सुरक्षिततेची हमी देणारा पॉवर विडर घेऊन आलो आहोत. आत्तापर्यंत आले शेतीविषयी पंधरा वर्ष अविरत सेवा देणारे जगातील एकमेव पॉवर विडर. तुम्ही पण पॉवर विडर खरेदी करून स्वतःच्या शेतातील कामे व तसेच इतरांचे कामे करून ॲडिशनल बेनिफिट मिळवू शकता. तरी या मशीनचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्या. अशाच आधुनिक शेती अवजारांची माहिती मिळवा. तसेच एकदा Dhanraj Enterprises या भव्य शोरूमला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता गेट नंबर तीन, Karad Tasgaon road, market yard, Karad, जिल्हा सातारा. तसेच नवीन नवीन माहिती ऑफर मिळवण्यासाठी आमचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणऐंशी ऐंशी सदुसष्ट, बहात्तर एकोणीस चाळीस पंचेचाळीस सदतीस. धन्यवाद.